नमस्कार, Geeta's Veg Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण शाळेच्या डब्यासाठी दोन रेसिपी पाहणार आहोत, एक लहान सुट्टी आणि एक मोठी सुट्टी यासाठी. तर मोठ्या सुट्टीसाठी आपण मसाला भेंडी आणि चपाती आणि त्याचबरोबर मेथीचा पराठा, एकदम पौष्टिक असा झटपट तयार होणारा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी मी इथे आदल्या दिवशी स्वच्छ धुवून ठेवली होती, त्यामुळे आता सकाळी आपल्याला चिरायला बरे पडते आणि पटकन चिरून होते. तर आता भेंडी चिरून घेऊयात. तर भेंडी चिरताना आपल्याला पुढचा आणि मागचा देठ काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे उभी भेंडी चिरून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने दोन भाग करून घेतल्यावर मध्यभागात याला एकदा चीर मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी चिरून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने सर्व भेंडी ते चिरून झाली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची आणि जिरे मोहरी छान तडतडली की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या. लसूण छान हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे लसूण छान ब्राऊन झाला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि आता ही चिरलेली भेंडी यात टाकून यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ टाकल्यामुळे भेंडीला पाणी सुटते आणि पटकन परतली जाते. आणि आता एक ते दोन मिनिटं आपल्याला ही भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे. इथे एक मिनिट भेंडी छान परतून झाली. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक चमचा कांदा मसाला, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धना पावडर घातली आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की भेंडी एकसारखी करून घ्यायची. गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि आता यात चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला हा कूट मिक्स न करताच यावर एक झाकण ठेवायचं आहे. झाकण असं खोलगट ठेवायचं म्हणजे यात वाफ दडली जाते आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायची.
तर इथे दहा मिनटं झालेले आहेत. आता यावरलं झाकण काढून घ्यायचे आणि या ताटातलं थोडंसं वाफेचं पाणी असतं ते यामध्येच थोडंसं टाकून द्यायचं आहे. आणि आता हा शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कूट छान व्यवस्थित मिक्स करून झाला की भेंडी चेक करायची शिजली का ते. तर इथे तुम्ही पाहू शकता भेंडी छान शिजली आहे. आणि आता गॅस बंद करायचा आणि आपली इथे भेंडी तयार आहे. तर इथे मी भेंडी चिरायच्या आधीच पीठ मळून घेतलेलं होतं. आता भेंडी शिजेपर्यंत मी याच्या दोन चपात्या करून घेतल्यात. आता आपण पराठा कसा करायचा ते पाहूयात. तर त्यासाठी आपल्याला एक छोटासा उंडा घेऊन थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडीशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि आता याच्यावर तेल लावून घ्यायचे. तेल सर्व बाजूने असं फेकून घ्यायचं. आता यावर आपल्याला ह्याच्यात इथे सांबार मसाला घेतलेला आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. बेडगी मिरची पावडर, थोडंसं लाल मिरची पावडर आणि थोडासा चाट मसाला सर्व बाजूने असा व्यवस्थित भरभरून घ्यायचा आहे. पाव चमचा जिरा पावडर. आणि आता या सगळ्या मसाल्यांवर आपल्याला इथं मेथी टाकायची. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे. तर ही आदल्या दिवशीच मी धुवून निथळून ठेवली होती, त्यामुळे अशी छान कोरडी फडफडीत झाली. आणि आता ही बारीक चिरून घेतली आणि याच्यावर टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आता याचा पराठा करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने पराठा सर्व बाजूने एकसारखा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना दोन्ही बाजूने लाटून घ्यायचा.
आणि ते अशा पद्धतीने पराठा पूर्ण लाटून झाला की आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला हा पराठा यावर टाकायचा.
आणि हा पराठा गोल फिरवत फिरवत आपल्याला एक मिनिटभर छान असा भाजून घ्यायचा आहे.
आणि आता
आणि आता यावर कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावर तेल लावून पलटी करून घ्यायचा. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही तेल लावून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मुलं पालेभाज्या खायचा कंटाळा करतात, त्यावेळी आपण असा वेगळ्या पद्धतीने हा पराठा करून त्यांना डब्याला देऊ शकतो.
तर इथे पराठा दोन्ही बाजूने छान असा भाजलेला आहे. आता काढून घेऊया.
तर पराठा नेहमी असा जाळीवरच काढून ठेवा, म्हणजे गरम वाफ निघून जाते. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Geeta's Veg Recipeला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.